नमस्कार, मी सौ उर्मिला उदय आपटे. मनस्पर्शी परिवार आयोजित समूहाचे श्री राजेश नागुलवार यांच्या जन्मदिनानिमित्त विशेष काव्य सादरीकरण स्पर्धेकरता मी माझी पुढील कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे एका तुलसी दला. एका तुलसी दला माधव अतितोषिला, एका तुलसी दला माधव अतितोषिला, कशाला भक्तीचा पसारा, कशाला भक्तीचा पसारा, बाजार मांडला सारा, बाजार मांडला सारा. किती सांगू त्याच्या कथा, किती सांगू त्याच्या कथा, केवळ भक्तीचा भुकेला, केवळ भक्तीचा भुकेला, अंतर्भाव कळे त्याला, अंतर्भाव कळे त्याला, जाणतो प्रेमळ हृदयाला, जाणतो प्रेमळ हृदयाला. नाटके वरीवरी सारी, नाटके वरीवरी सारी, भाव नाही अंतरी, भाव नाही अंतरी, दूर राहिला हरी, दूर राहिला हरी. भेट नाही जन्मांतरी, भेट नाही जन्मांतरी. वृत्ती ओळखे चित्तचोर, वृत्ती ओळखे चित्तचोर, जाणी मनीची खूण खरोखर, जाणी मनीची खूण खरोखर, चिंधीसाठी धुंडी गर, चिंधीसाठी धुंडी गर, फाडते द्रौपदी पितांबर, फाडते द्रौपदी पितांबर. पोहे अमृत तुल्य मुठभर, पोहे अमृत तुल्य मुठभर, करी त्याचे मूल्य फार, करी त्याचे मूल्य फार. सुदामा रंकाचा राव, सुदामा रंकाचा राव, सुवर्णमय झाला गाव, सुवर्णमय झाला गाव. नाथांच्या घरी शिखंड्या राबला, नाथांच्या घरी शिखंड्या राबला, जनाबाईला दळू लागला, जनाबाईला दळू लागला, विदुरा घरी जेवण जेवला, विदुरा घरी जेवण जेवला, भक्तां काजी गुलाम झाला, भक्तां काजी गुलाम झाला. ओळखतो आतुनी सकला, ओळखतो आतुनी सकला, भुलत नाही कोणाला, भुलत नाही कोणाला, जाणा या वर्माला, जाणा या वर्माला. त्यानेच घातले जन्माला, त्यानेच घातले जन्माला. एका तुलसी दला, एका तुलसी दला, माधव अतितोषला, माधव अतितोषला. धन्यवाद. आपल्याला ही कविता कशी वाटली ते जरूर जरूर सांगा. आपल्या आवडली असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मनस्पर्शी काव्य यूट्यूब चॅनलवर आपल्या योग्य त्या प्रतिक्रिया जरूर द्याव्या. पुन्हा एकदा धन्यवाद.